नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे आपल्या Mr. Akshay Todkar या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो बघू शकतो आपली ही PKM-1 चिंचेची 2 वर्षाची जी कलम आहे त्याचं लोडिंग चालू आहे. आता आपण जी गारडीला रोपं भरली होती गारडी विटा, त्यानंतर पुन्हा एकदा आपण ही लोडिंग गेवराई बीडसाठी करत आहोत. त्याबद्दल डिटेल माहिती घेणारच आहोत. तत्पूर्वी शेतकऱ्यांनी व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून डेली अपडेट मिळत जातात. खात्रीशीर रोपांबरोबर फ्री सल्ला मार्गदर्शन दिलं जातं आहे. तर मित्रांनो बघू शकतोय आज आपण आता जी गाडी लोडिंग करायला लागलो आहे ती 2 शेतकऱ्यांसाठी लोडिंग करत आहोत. त्यामध्ये श्री गोपीनाथ अश्रुबा मेंगडे काका असतील, ते जे की मुक्काम पोस्ट खामगाव, तालुका गेवराई, जिल्हा बीडचे आहेत. आणि दुसरं जे लोडिंग आपण ह्याच्यात जांभळ जे करणार आहोत कोकण बाडोली, ती आबूबकर मुजावर, मुक्काम पोस्ट वाशी, तालुका वाशी, जिल्हा धाराशिव, जे की पहिलं उस्मानाबाद नाव होतं ते जिल्हा धाराशिव. तर यांच्यासाठी आता हे लोडिंग चालू आहे. आता जी मेंगडे काका आहेत, रिटायर इंजिनियर आहेत, आता त्यांनी आपल्याकडे येऊन 9 तारखेला 9 जून 2024ला येऊन बुकिंग केलेलं आहे. आणि त्यानंतर आज दिनांक 17 जून 2024 रोजी आपण आता हे बुकिंग करत आहोत. अशा पद्धतीनं शेतकऱ्यांना आपण बुकिंगनंतर 8 ते 10 दिवसामध्ये रोपं पोचवण्याचं काम करत असतोय. बुकिंगनंतर 2 दिवसात म्हटलं तरी रोपं मिळतात, कारण सीझन चालू आहे, गाड्या कंटिन्यू चालू असतात. आता यानंतर आपण फलटणची एक गाडी भरणार आहोत, कर्ण्यांची, जे की जुने कस्टमर आहेत, त्यांनी आपल्याकडनं जवळजवळ 2000 चंदन लागवड केलेली आहे. आणि उद्या आपण शेगाव असेल, शेगावमध्ये पट्टणशेट्टी असतील किंवा इतर शेतकऱ्यांचा माल आहे त्याच्यामध्ये. तसंच आपण नगरला कोल्हे साहेब म्हणून आहेत, रिटायर आर्मी ऑफिसर, त्यांनी पण आपल्याकडनं 15 दिवसापूर्वी रोपं घेतली आहेत. त्यांच्याच भाऊ जे आहेत पोस्टात, त्यांच्यासाठी आपण उद्या लोडिंग करणार आहोत. अशा पद्धतीने हे डेली रुटीन असतंय, शेड्यूल असतंय, त्या पद्धतीनं लोडिंग चालू असते. आता नर्सरी आपली जी आहे ती शावळे तालुक्यात, कोल्हापूर जिल्ह्यात नर्सरी आपली मलकापूर या गावी. आणि आता इथं बघू शकतो आपण अशा पद्धतीनं सॉर्टिंग करून जो खाली बाटा असतोय ती काढून रोपं भरली जातात. अंदाजात ते नको झाड ठेवा, ते बाजूला ठेवा. अशा पद्धतीनं सिलेक्टेड रोपं घेतली जातात, खराब रोपं बाजूला काढलेली आहेत, बघू शकतोय. आणि जी उंच रोपं आहेत, शेतकऱ्यांना आपण 3-3.5 फूट उंची सांगितल्या, रोपं असताना 4 फुटाच्या वरची रोपं दिलेली आहेत. तर अशा पद्धतीनं आपण जे काम आहे ते सॉर्टिंग करून किंवा व्यवस्थित काम करणारी जी महाराष्ट्रातली आपली 1 नंबरची नर्सरी आहे, 35 एकरामध्ये 40 वर्ष जुनी नर्सरी आहे.
आता बघू शकतो अशा पद्धतीनं सिलेक्टेड रोपं घेतलेली आहेत. PKM-1 चिंच आहे, लावल्यानंतर 2 वर्षात आपल्याला उत्पादन चालू होतं आहे. आता चिंचेसोबत आपल्याकडे इथं आवळा आहे. आपण आता ह्या वर्षी सगळी फळझाडं 10-10 हजार क्वांटिटीमध्ये भरलेली आहेत 2 वर्षामध्ये, कारण 2 वर्षाच्या झाडाला मागणी असते. कारण 1 वर्षाचं झाड म्हटलं तर एकदम वीक येतं आहे. बघू शकतो आपण आता इथं रिबॅगिंग करून राहिलेली झाडं जी आहेत ही अशी एकदम वीक रोप असते, बघू शकतो आपण. त्यामुळे शेतकऱ्यांना आपण 8 बाय 10 म्हणजे 3 किलोच्या बॅगमधलं 2 वर्षाचं रोप सजेस्ट करतोय. त्यामुळे कुठल्याही शेतकऱ्यांनी रोप घेत असताना कमीत कमी 1.5-2 वर्षाच्या पुढचं रोप घ्या, रोपं जगून निघतात. आता शेतकऱ्यांनी जर चिंच घेत असाल तर खाली फुटवा येत असेल किंवा कोणत्याही कलमी झाडाला फुटवा येत असेल तर तो काढायचा आहे, कारण ते गावठी रोप तयार होत असतंय. तर अशा पद्धतीनं आता हे लोडिंग चालू आहे आपलं मुक्काम पोस्ट खामगाव, तालुका गेवराई, जिल्हा बीडसाठी अशा पद्धतीनं ही रोपं भरायची चालू आहेत, बघू शकतो आपण. शेतकऱ्यांनी व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून डेली अपडेट मिळत जातात. कोणत्याही प्रकारच्या लागवडीसाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा, अपॉइंटमेंट घेऊन या नर्सरीवर, जेणेकरून भेट होते, सविस्तर माहिती मिळते. खात्रीशीर रोपांबरोबर फ्री सल्ला मार्गदर्शन दिला जातोय. तरी ह्या व्हिडिओमध्ये एवढंच, धन्यवाद. आपला दिवस शुभ असो.